माझा उघडा डोळे बघा नीट. 100% गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप. गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Mumbai, Thane, Raigad, रत्नागिरीसाठी उद्यापर्यंत पावसाचा red alert. पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर अतिवृष्टीची शक्यता. पावसानं उसंत घेतल्यानंतर मुंबई मध्य रेल्वेची वाहतूक अर्धा तास उशिरानं, पश्चिम रेल्वे 15 ते 20 मिनिटं उशिरानं. पावसामुळे जलमय झालेल्या भागातील पाणी ओसरायला सुरुवात. western express highway आणि ईस्टर्न एक्सप्रेसवेवर धीम्या गतीने वाहतूक, अनेक ठिकाणी traffic jam होण्याची शक्यता. मुंबईत मे महिन्यात गेल्या 107 वर्षातला रेकॉर्ड ब्रेक पाऊस. आतापर्यंत 295 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद. पहिल्याच पावसात मुंबईची दाणादाण. mumbai metro 3च्या वरळी नाका स्थानकाला तलावाचं स्वरूप. पहिल्याच पावसातून मुंबईच्या aqua लाईनची पोलखोल, तरी देखील mumbai metro प्रशासनाची मुजोरी कायम. काम पूर्ण झालं नव्हतं तर उद्घाटन केलंच कशाला? worli naka metro स्टेशनच्या पाहणीनंतर aaditya thackeray चा सवाल. तर ठाकरेंच्या कमिशनगिरीमुळे मुंबईची ही अवस्था, शेलारांचा पलटवार. बारामतीत 5 दिवसामध्ये 314 मिलीमीटर पाऊस. नीरा डावा कालवा फुटल्यामुळे शेतकरी आणि स्थानिक व्यावसायिकांचं मोठं नुकसान. माझाच्या कॅमेऱ्यासमोर मांडली कैफियत. उपमुख्यमंत्री ajit pawar आंकडून बारामतीत पावसामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा. एक वेळ भरपाई नको पण अतिक्रमण काढा, बारामतीकरांचा आक्रोश. सकाळपासून रायगड आणि नवी मुंबईला झोडपणाऱ्या पावसाची संध्याकाळनंतर विश्रांती. हळूहळू पाणी ओसरायला सुरुवात. घरात आणि दुकानात पाणी शिरल्यामुळे नुकसान. सातारा जिल्ह्यातही पावसाची तुफान बॅटिंग. कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो, तर mahabaleshwar मधील प्रसिद्ध लिंगमाळाच्या धबधब्यावर पर्यटकांची गर्दी.
साताऱ्यातील माण तालुक्यामध्ये पावसामुळे रस्त्यांची दैना. तरुण खांद्यावर दुचाकी उचलून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल. नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. अनेक ठिकाणी कांदा पिकाला फटका, तर सिन्नर बाजार समितीमधील कांद्याच्या गोण्याही भिजल्या. नमस्कार, मी